स्वामी समर्थ. तर बघा, महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली आहे. कोणते नियम पाळावे, उपवास कसा करावा, पूजाव्रत कसं करावं, संपूर्ण माहिती देणार आहे. ते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी ते 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 54पर्यंत आहे. महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आलेली आहे. उपवास पूजा त्या दिवशी करायची आहे. वर्षभराच्या जितके काही सोमवार करतो, व्रत उपवास करतो, तितकेच महाशिवरात्री केल्याचे त्याचे पुण्यफळ मिळत असते. त्यामुळं ज्या मुलामुलींचे लग्न जमण्यास अडचण येते त्यांनी महाशिवरात्री करावी, त्यांना जोडीदार चांगला मिळतो. हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहतं. महाशिवरात्रीचा उपवास 27 फेब्रुवारीला सोडावा. महाशिवरात्री कोणी करू शकता, स्त्री पुरुष सर्वांनी करावं. त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, सूर्यदेवांना अर्घ द्यावं. उपवासाचं फळ मिळण्यासाठी फराळ करून उपवास करावा. पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावं. उपवास करावा. महादेवांच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचं दर्शन घ्यावं. बघा, नंदी हे महादेवांचं वाहन आहे आणि महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला आहे की प्रथम तुझे दर्शन घेतील मग माझं दर्शन, असं सांगितलं आहे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून डोकं टेकवून टाळी वाजवून हर हर महादेव असं बोलावं. शिवलिंगाच्या पिंडीवर बेलपत्र व्हावे. बेलपत्र तुटलेलं नसावं, 3 पानाचं बेल असावं. महामृत्युंजय मंत्राचा त्या दिवशी जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकट दूर होतात. व्रताच्या दिवशी शक्यतो झोपू नये, त्याचं पूर्ण पूर्ण फळ मिळत नाही असं म्हटले जाते. ज्यांना शारीरिक त्रास आहे ते झोपू शकतात. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास काही जण करतात तर निर्जल म्हणजे फराळ न करता पाणी पिऊन उपवास करतात. आपल्या तब्येतीनुसार हे व्रत करावं. दुसऱ्यांचा हेवा करू नका. त्या दिवशी स्त्री पुरुष यांनी एकत्र येऊ नये, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्या दिवशी भांडण निंदा करू नये, खोटं बोलू नये. काही ठिकाणी बघा महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केले जाते, शिवाची पूजा मंत्र जप केला जातो, त्यामुळे व्रताचे दुप्पट फळ मिळते. महादेवांच्या पिंडीवर सफेद फुल व्हावं. बेलपत्र वाहताना पालथे अर्पण करावे. पाणी, कच्चे दूध अर्पण करूनच अभिषेक करावा. दूध, तूप, साखर, मध याचाही अभिषेक करू शकता. मंदिरात जाणं जर शक्य झाले नाही तर घरातच तुम्ही महादेवांची शिवपिंड असेल तर घरातच अभिषेक करा. बेलपत्र हे सोमवारी कधीही तोडू नका. बेलपत्र हे नेहमी धुवूनच शिवपिंडावर अर्पण करावे. धोत्र्याचं फूल, पांढरे फूल, जास्वंद, मोगरा, पिवळी फुलं शिवपिंडीवर वाहू शकता. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. काळे कपडे घालू नका. शिवपिंडीला कुंकू लावू नका, हळद लावू नका. शिवपिंडीवर नारळ पाणी अर्पण करू नका. त्या दिवशी उसाचा रसाचाही अभिषेक करू शकता. बेलपत्र बघा, 2 पाने कधीही शिवपिंडीवर अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, केवड्याचं फूल, नारळ पाणी, हळद, कुंकू हे अर्पण करू नका. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकूनच आंघोळ केल्याने आपला पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. बघा, अभिषेक करताना दूध, दही, पाणी ते भांडं तांब्याचं, स्टीलचं असावं. शंखाने अभिषेक करू नका, कारण तांब्याच्या भांड्याने जल अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या गोष्टी खाण्याच्या शिवपिंडीवर वाहिल्या जातात ना, त्या आपण दुसऱ्या दिवशी आपला उपवास सोडताना खाऊ नये, त्यामुळे आपल्याला दोष लागतो. महाशिवरात्रीच्या दिवशी बघा, जर मासिक पाळी सुतक आलं तर पूजा करू नका, दुसऱ्यांकडून पूजा करून घ्या. गर्भवती महिला हे व्रत पूजा करू शकतात किंवा पूजा मंत्र केला तरी चालेल. बेलपत्र तुम्ही वाहायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बघा, महाशिवरात्रीला तुम्ही भगर खाऊ नका, भगर खाऊ नका, कारण त्या दिवशी असे म्हटलं जातं की भगर खाल्ली की उपवास सुटतो, म्हणून भगर खाऊ नका. इतर तुम्ही कुठलाही फलाहार घेऊ शकता. तर बघा, त्या दिवशी केस धुवू नये, कारण आदल्या दिवशी केस धुवावे. या व्रताने सुखसमृद्धी, शांती आपल्याला मिळते. आणि बघा, त्या दिवशी रुद्राभिषेक पण केला जातो महादेवांच्या मंदिरात. बघा, बहुतेक ठिकाणी रुद्राभिषेक पण केला जातो. तर आपल्याला महादेवांची महाशिवरात्रीला ही पूजा करायची आहे. जे काही मी तुम्हाला नियम सांगितले उपवासाचे, जो फराळ सांगितला आहे, कशी सेवा करायची, कोणी पण सेवा ही करू शकतात ते सांगितलं. तर शिवपिंडीवर कोणते फुलं व्हायचे आहेत, कोणते फुलं वाहू नये, हे सगळं सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.